राज्य उलटले तरी तोडगा नाही मुक्ताईनगर च्या शेतकऱ्यांचा संघर्ष सुरूच इंदोर ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीच्या वाढीव मोबदल्यासाठी मुक्ताईनगर येथे पूर्ण पुलावर शेतकऱ्यांचे गेल्या तीन महिन्यापासून आंदोलन सुरू आहे जोपर्यंत वाढीव रक्कम मिळत नाही तोपर्यंत रस्त्याचे काम सुरू होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे पाहूया शेतकरी काय म्हणाले स्वराज्य वासाठी किरण पाटील मुक्तानगर जळगाव नितीन मदनलाल जैन मी मुक्तानगरचा शेतकरी आहे किती महिन्यापासून आपण इथं आंदोलन करत जवळजवळ तीन महिने दहा दिवस वर झालेले आहे आमचं आंदोलन सुरू आहे ते नेमका तुमची मागणी काय आहे भूसंपादनामध्ये आमच्या अंतुर्लीपासून मुक्तेनगरपर्यंतच्या जमिनी गेलेल्या आहे एकदम कवडीमोल भाव आम्हाला मिळालेला आहे पंचेचाळीस रुपये चौरस मीटर जमिनीचा दर दिला पंचेचाळीस रुपये चौरस मीटरमध्ये रुमाल येत नाही त्या दरामध्ये म्हणजे साडेचार रुपये फूटमध्ये आमची जमीन सरकार घेऊ पाहत आहे आमची तेच मागणी आहे का बा जे सरकारी दर आहे त्या सरकारी दरानुसार आम्हाला जमिनीचे दर मिळावे नेमकं आता गडकरी साहेबांकडे आमची मिटिंग झाली बावनकुडे साहेब पण तिथे होते राज्याचे महसूल मंत्री आणि पॉझिटिव्ह मिटिंग तिथे झाली आम्ही गडकरी साहेबांना तिथे अॅक्च्युली टाईम आम्हाला कमी होता त्या टाइम कमी असल्यामुळे आम्हाला बाकीचे मुद्दे मांडता आले नाही परंतु एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आम्ही मांडला का दोन हजार बारामध्ये आमचे काही क्षेत्र जे आता पण भूसंपादन झालेले आहे ह्या दोन हजार एकवीसच्या याच्यामध्ये ते क्षेत्र जेव्हा गेले त्याला बत्तीसशे रुपयाचे त्यावेळेस दोन हजार अकरा बारामध्ये रेट सरकारने दिले होते कार्पिटेटरनी मंजूर केले आणि हायकोर्टाने बत्तीसशे रुपयाचा निकाल दिला मग आम्ही ते गडकरी साहेबांच्या लक्षात आणून दिलं की हायकोर्टाने बत्तीसशे रुपयाचा निकाल दिला आहे कलेक्टरला विचारलं गेलं गडकरी साहेबांनी का हे जे सांगताय खरं आहे का मग त्यांनी सांगितलं हो हायकोर्टाने ते दिलेलं आहे बत्तीसशे रुपये मग साहेबांनी त्यांना म्हटलं की हायकोर्टापेक्षा तूही मोठा नाही आणि मीही मोठा नाही हायकोर्टापेक्षा आम्ही पण हेच सांगतो कलेक्टर साहेबांना का हायकोर्टापेक्षा तुम्ही मोठे आहे का परंतु ते म्हणत की हायकोर्ट मी मानत नाही आम्ही जेव्हा जायचो त्यांच्याकडे तेव्हा मी फक्त सरकारी जी आरवर चालतो हायकोर्टाला मी मानत नाही असं ते आम्हाला म्हणायचे तोच प्रश्न त्यांना गडकरी साहेबांनी केला का तू हायकोर्टापेक्षा मोठा आहे का बत्तीसशे रुपयाचे जर रेट हायकोर्टाने दिले आहे तर ते रास्त मागणी आहे शेतकऱ्यांची बत्तीसशे रुपये अकरा बारामध्ये दिले आता पंचवीस चालू आहे आता तर रेट वाढले पाहिजे सरकारी दर दर दरवर पंधरा टक्क्यांनी वाढता दरवर्षी तर हे बत्तीसशे बंद देत नाही उलट हे पंचेचाळीस वर आले म्हणजे पंधरा टक्के दरवर्षी कमी गेले आमचे आज तुम्ही आंदोलन सुरू असताना इथं तिथे गडकरी साहेबांना आम्ही सांगितलं का आम्हाला आम्ही इथे पाच शेतकरी आलो आहे आमचे एकशे पासष्ट शेतकरी घरी आहे लोकप्रतिनिधी नाथाऊ असतील चंद्रकांत भाऊ पाटील आमदार असतील रक्षाताई खडसे असतील केंद्रीय मंत्री हे आमच्यासोबत आहे आंदोलनामध्ये आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला सर्वांशी चर्चा करावं लागेल आम्हाला दोन तीन दिवस द्या गडकरी साहेबांनी सांगितलं ठीक आहे तुम्ही चर्चा करा आणि लवकरात लवकर बावनकुळे साहेबांना कळवा आम्ही त्या त्या उद्देशाने मिटिंग पण आम्ही सकाळी नऊ वाजता रक्षताईकडे होतो नऊ दहा वाजता चंद्रकांत भवनकडे होतो आम्ही तिथे बसलेलो असतानाच ह्या जे पी डी साहेब आहेत पवार साहेब शिवाजीराव पवार यांनी यांना आदेश केले का आत्ताच्या आता हे काम सुरू करा आणि अग्रवाल कंपनीने हे काम घेतलं आहे त्यांनी आम ते आम्ही त्यांना सांगितलं की आमचं आंदोलन इथे तीन महिन्या असून चालू आहे अजून ठोस आम्हाला काही असं लेखी आश्वासन मिळालं नाही एखादं आंदोलन आता आम्ही मी चळवळीमधला माणूस आहे पस्तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्ही वावरत असतो असं कोणतंही आंदोलन असलं तर त्या आंदोलनाचं जर आपल्याला शेवट करायचं असेल म्हणजे ते आंदोलन सोडवायचं असेल तर काहीतरी शासन लेखी येते असं आम्ही बऱ्याच वेळा बघितलेलं आहे आणि ते रास्त मागणी असते शासन जर आम्हाला काही अजून लेखी दिलेलं नाही काही त्याच्यावर जे झालेलं नाही हे शिवाजी पवार इथे आम्ही तीन महिन्यापासून शांततेमध्ये आंदोलन करीत आहे हे आंदोलन चिघळवण्याचा प्रकार शिवाजीराव पवार हे पीढ़ी करत आहे यांनी याआधी पणसुद्धा पंधरा वीस दिवसाआधी इथे फार मोठा सत्तर सत्तरऐंशी पोलिस लेडीज पोलीस, पोलीस एस आर पी एवढं श न नळकांड्या अहो आम्ही शेतकरी आम्ही आतंकवादी नाही आहे आम्ही आमची मागणी मागतो आहे आणि हे अशा पद्धतीनं आंदोलन जर चिघडवण्याचा प्रयत्न जर पी डी साहेब करत असतील तर हे पण योग्य नाही आहे आज त्यांनी ते, का का। ते, ते काम सुरू केलेलं होतं आम्ही त्या जे बीवाल्यांना वगैरे सर्वांना विनंती केली त्यांना हात जोडले का बाबा हे काम तुम्ही करू नका आमचा जीवनामरणाचा प्रश्न आहे अहो पंज आमचे भावना त्या शेत शेतांशी जोडलेल्या आहे आम्ही त्यांना समजवलं आणि ते काम आम्ही आज बंद पाडलं उद्याच्या दिवशी परत जर असं जर झालं तर इथे अनुचित प्रकार घडेल आणि या प्रकाराला शिवाजीराव पवार हा पिढी हा जबाबदार आहे हा विषय यांनी भेटून त्यांना हे ते तुमची समस्या सांगितली तोडगा काय निघाला याच्या मागे याच्यात नाथाभाऊ अधिवेशनामध्ये तो विषय मांडला होता बावनकुळे साहेबांकडे परंतु बावनकुळे साहेबांनी त्या विषयामध्ये मिटिंग लावली होती दोन तारखेला मुंबईला ते मिटिंग झाली नाही काही कारणास्तव त्यांनी सांगितलं की मीटिंग आम्ही तिथे मुंबईला पोहोचलो आम्हाला विचारलं पण गेला आमच्या पासेस पण आल्या आणि तिथे आम्ही गेल्यावर आम्हाला सांगितलं की ते मिटिंग कॅन्सल झालेली आहे ते मिटिंग झालेली नाही नाथाभाऊंना त्यांनी सांगितलं की आता पुढच्या याच्यामध्ये आम्ही ते मिटिंग घेऊ असं बावनकुळे साहेब बोलले होते हे ही, ही जेव्हा मिटिंग आमची तिथे झाली तेव्हा बावनकुळे साहेबांना आम्ही म्हटलं की नाथाभाऊंनी मिटिंगचं सांगितलं होतं तुम्ही ती मिटिंग नाही लावली म्हणजे ठीक आहे आता हे गडकरी साहेबांकडे मिटिंग झाली आहे आणि आता माझ्याकडे जेव्हा मीटिंग असेल तेव्हा आपण ते चर्चा करू त्या विषयावर आता काल काल इथे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आले होते इथे जेव्हा काम सुरू होतं आम्ही त्यांना बोलवलं त्यांनी जे एजन्सीचे मालक आहे अग्रवाल त्यांना सांगितलं की असा आघोरी प्रकार करू नका शेतकऱ्यां शेतकरी मरतो आहे आणि तुम्हाला तुमच्या कामाची पडलेली आहे आम्ही वरच्या स्तरावर बोलत आहे काल आम्ही गिरीश महाजन साहेब इथे आलेले होते एका लग्नाच्या जा कार्यक्रमाला जात होते आम्ही त्यांनाही भेटलो त्यांनी सांगितलं की मी उद्या आज म्हणजे आज ते मुंबईला आहे आमदार चंद्रकांत भाऊ त्यांच्यासोबत आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसोबत त्यांची आज चर्चा ह्या विषया संबंधित आहे आताच भाऊंचा फोन आला होता चंद्रकांत भाऊंचा की, तो की नहीं मी शिंदे साहेबांकडे आहे शिंदे साहेबांशी पण चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांकडे आता जात आहे आता लवकरच काही ना काही चांगला मार्ग निघेल आणि सर्वे नेते आमच्या पाठीशी आहे शेतकऱ्यांच्या पण हे जे प्रशासन आहे कलेक्टर साहेब असतील प्रांत साहेब असतील हे पी डी साहेब असतील पी डी साहेब तर असं गुंडागर्दीची भाषा करता हे योग्य नाही एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याने असं केलं नको हो पाहिजे आम्ही शेतकरी एकदम शांततेने आंदोलन करत आहे सर्व जनता पण पाहत आहे दहावीचा पेपर ज्या दिवशी होता त्या दिवशी आमचं आंदोलन सुरू झालं आम्ही म्हटलं रस्ता रोको करू नाही कारण आपलेच मुलं आहे जाणारे येणारे त्यांना के त्रास होईल म्हणून आम्ही रस्ता रोको आंदोलन नाही केलं की सर्वसामान्यांना त्रास नको झाला पाहिजे आम्ही इथे पुलावर येऊन इथे आंदोलन केलेलं आहे शांततेच्या मार्गाने आणि हे चिघडवण्याचं काम हे करत आहे आताच पी आय साहेब पण इथे येऊन गेले पी आय साहेब म्हटले का मला एस पी साहेबांनी बोलवलेलं आहे आणि हे तुमचं आंदोलन बहुतेक उद्या आम्हाला तुम्हाला जेलमध्ये टाकण्याची पाळी येणार आहे असं आम्हाला इंटिमेशन ते देऊन गेले पण ठीक आहे आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे शेवटी आमचं कुटुंब या शेतीवर अवलंबून आहे जर आम्हाला जेलच जेलमध्ये म्हणजे आमची जमीन घेऊन सरकार जर आम्हाला जेलमध्ये टाकायचं असेल तर ठीक आहे ते सरकार आहे सरकारच्या पुढे कोण जाणार आहे शेवटी